लाटणारा प्रणिती शिंदेनी राजीनामा दिलाच पाहिजे आरक्षण विरोधी प्रणिता शिंदेनी राजीनामा दिलाच पाहिजे राहुल गांधी पाहिजे राहुल गांधी राहुल गांधी राहुल गांधी आरक्षण विरोधी राहुल गांधी राहुल गांधींनी परदेशामध्ये बोलताना भारतातील आरक्षण संपुष्टात आणू अशी वल्गना केली याचा वंचित बहुजन आघाडी जाहीर निषेध करते सोलापूरमध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे आरक्षित जागेवरून लोकसभेवरती निवडून गेल्या आमचं प्रणिती शिंदे आवाहन आव्हान आहे की एक तर राहुल गांधींच्या कडून माफीनामा घ्या अन्यथा तुम्ही लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा द्या कारण आरक्षणवादे आरक्षणाच्या विरोधामध्ये काँग्रेस कायमच भूमिका घेत आलेली आहे भारतीय जनता पार्टी उघडपणे आरक्षणाला विरोध करते परंतु काँग्रेसचा अजेंडा सुद्धा आरक्षणाच्या विरोधामध्ये आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेला आहे ओबीसीच्या आरक्षणाला एकोणीसशे पन्नास पासून काँग्रेसनं टाळाटाळ केलेली आहे मग तो कालेलकर का आयोग लागू करण्यासंदर्भात असेल मंडल आयोगाच्या संदर्भामध्ये असेल या पद्धतीनं काँग्रेसनं कायमच विरोध केलेला आहे हे आपल्या दर्शनास आलेलं आहे ओबीसीच्या बाबतीमध्ये जात न्याय जंगनेला सुद्धा काँग्रेसनं विरोध केलेला आहे नुकताच एससी सी एस टी मधील आरक्षणाच्या वर्गीकरणाला काँग्रेस शासित राज्यांनी या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे ते को सुप्रीम कोर्टाचा निकाल आम्ही लागू करू अशी घोषणा केलेली आहे तेलंगणामध्ये कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी जिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं या वर्गीकरणाला आणि क्रिमिनल लागू करण्याला त्यांनी सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे या सर्व गोष्टीचा निषेध आम्ही करतोय कारण आरक्षणाच्या बाजून असल्याचं फक्त ढोंग काँग्रेस करतं आरक्षणवाद्याची भूमिका घेता असं ढोंग कौंग काँग्रेस करतं पण खऱ्या अर्थानं आरक्षण संपवण्याचा मार्गावरती काँग्रेस या देशामध्ये आहे वंचित बहुजन आघाडी हे कदापि खपून घेणार नाही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही राहुल गांधींचा स्पष्टपणे जाहीर निषेध या ठिकाणी करतोय आणि ज्या ज्या ठिकाणी आरक्षित जागेवरती लोकसभेचे उमेदवार निवडून आलेत विशेष करून सोलापूरचे खासदार यांनी स्पष्टपणे राजीनामा द्यावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी करतोय आजचं हे आंदोलन प्रणिधी शिंदे यांच्या घरासमोर होतं पण याची कुणकुण लागल्यामुळे प्रणिती शिंदेंनी पळ काढलेला आहे सोलापूरमधून म्हणून हे आंदोलन आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर करतोय आणि ठामपणे ही मागणी करतोय की प्रणित शिंदेनी राजीनामा दिला पाहिजे किंवा राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे